दर्यापूर अभियंता जीवन प्राधिकरण दर्यापूर यांना संजय भाऊ चोरपगार, जिल्हाध्यक्ष पश्चिम वंचित बहुजन आघाडी यांच्या मार्गदर्शनात तात्पुरत्या स्वरूपाचे निवेदन देण्यात आले. दर्यापूर तालुक्यासह दर्यापूर शहरात पाणी पुरवठा नियमित करून ठराविक वेळेवर पाणी पुरवठा करावा व नागरिकांना होणारी गैरसोय टाळावी, तसेच नागरिकांवर पाणीपट्टी कर करिता भर टाकू नये यासह विविध मुद्द्यांवर संजय भाऊ चोरपगार यांनी अभियंता जीवन प्राधिकरण दर्यापूर यांच्याशी चर्चा करून पाणी पुरवठ्याबद्दल नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल अवगत केले.
आज आम्ही फक्त निवेदन द्यासाठी आलो आहोत.
ठीक आहे.
आम्ही काही आंदोलन नाही करून आलो किंवा आम्ही तोडफोड करायला आलो नाही इथं, परंतु बऱ्याच लोकांच्या ग्रामीणमधून आणि शहरामधून तक्रारी येत आहे.
नाही. हो.
मी वंचित बहुजन आघाडी संजय चोरपगार जिल्हा प्रमुख असल्यामुळं तालुका प्रमुख सुरेंद्रजी तायडे, सचिव आमचे अशोकरावजी दुदंडे, या सर्वांच्या तक्रारी आहेत.
हो.
गावांच्या लोक अर्धफाटे आमच्याकडे येत आहेत की बाबा आम्हाला पाणी पुरवठा नियमित होत नाही म्हणून.
बरं.
दुसरी गोष्ट, तुमच्या कामावर जे लोक आहेत, जे सावळे आहे कोणीतरी, विशाल सावळे, तो फोन उचलत नाही आणि पाण्याची वेळ नाही आहे तुमची, निर्धारित वेळ नाही आहे तुमची.
हं. हां. बरं.
तुम्ही पाणी कधी दोन वाजता सोडता, कधी तीन वाजता सोडता, कधी सकाळी सहा वाजता सोडता, कधी रात्री चार वाजता सोडता, म्हणजे पाण्याचा वेळच नाही आहे आणि ते पाणी काही नेहमी देत नाही.
बरं.
आमची तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही ते नेहमी त्याची एक वेळ निर्धारित करा आणि सुरळीत पाणी पुरवठा करा.
ठीक आहे.
पाणी पुरवठा होत नसेल तर तुम्ही तसा अनाऊन्सिंग करा की आता दोन दिवस पाणी पुरवठा होत होणार नाही, लोक जागृत राहतील.
ठीक आहे. हां.
दुसरी गोष्ट, तुम्ही आता लाऊडस्पीकर फिरवत आहे किंवा सक्ती करत आहे किंवा लोकांनी बिल भरलं पाहिजे, बिल नाही भरलं तर आम्ही लाईन कापू किंवा बिल कलेक्शन बंद करू.
हां. हं.
तुम्ही पाणी पुरवठा सुरळीत सुरळीत करली तर मग कसा काय लोक बिल भरणार आहे?
ठीक आहे ना.
तुमची जी मागणी आहे ती चुकीची आहे. ज्या अर्थी तुम्ही लोकांना पाणी देत नाही पण पाण्याचं बिल मागता, ही बातमी हे चुकीचं आहे ना?
हं. ठीक आहे.
आणि हे तुम्ही थांबवा. हे नाही थांबवलं तर वंचित बहुजन आघाडी उग्र आंदोलन करेल, हा आमचा इशारा म्हणून तुम्ही समजून घ्या. तुम्ही सर्व तुमच्या अधिकाऱ्याला सांगा, तुमच्या खाली जे अधिकारी आहेत, जे पाणी पुरवठा विभागातले लोक आहेत, जे कर्मचारी आहेत, जे व्हॉल सोडणारे लोक आहेत, त्यांची भाषा सुद्धा व्यवस्थित नाही आहे.
ठीक आहे.
माझा फोन चार्जिंगवर होता, मी मला काय तेवढेच काम आहेत काय, मला फोन नेहमी येतात, अशी भाषा, उद्धटपणाची भाषा जी आहे, ही भाषा बंद करायला लावा त्यांना सर्वात पहिले.
हं. ठीक आहे.
त्यांना म्हणा आपण लोकां लोकांच्या भरोशाने जीवन प्राधिकरण चालते, लोक कर भरतात म्हणून या पाण्याचा पुरवठा होतो, आपले पगार होतात आणि तुमचं सेवा करणं धर्म आहे, त्याचा पगार देते कसं गव्हर्नमेंट तुम्हाला. तुमचा तुम्हाला नाही म्हणत मी, पण तुमच्यासोबत तुमचे जे कर्मचारी आहेत त्यांना तुम्ही दुरुस्त करा, अशी आमची मागणी आहे.
ठीक आहे.
आणि पाणी पुरवठा व्यवस्थित करा, कंटिन्यू झाला पाहिजे.
चालेल.
त्यानंतर तुमचा पिंपळोदमधला सुद्धा एक प्रकरण आला होता, कळाशीचे सरपंच काय दोन माझी त्यांची सुद्धा तक्रार त्या दिवशी होती.
हो.
लोक चांगले सरपंच, लोक गावाचा सरपंच आमच्याकडे तक्रार घेऊन येत आहेत.
ठीक आहे.
गावाचा सरपंच तो गावातला राजा असतो, त्या प्रतिनिधी तो आमच्याकडे तक्रार घेऊन येते की साहेब आमच्या गावात पाणी नाही येऊन राहिलं, तुम्ही जीवन प्राधिकरण पत्र द्या, त्यांना सांगा काहीतरी. म्हणून ही मागणी रास्त आहे. या मागणीचा तुम्ही या मागणीचा तुम्ही पाठपुरावा करा आणि तुमच्या खालच्या पूर्ण अधिकाऱ्याला तुम्ही तंबी द्या. नाही ऐकत त्यांना शोकास करा, शोकास द्या, त्यांच्या बदल्या करा, दुसरे लोक नेमा. तुमच्या मतानं जो जो अधिकारी ऐकत नसेल त्यांना शोकास द्या, त्यांच्या ठिकाणी दुसरे माणसं नियमित करा. पिंपळोदच्या सरपंचाचा फोन आला, सचिवाचा फोन आला की आमच्या गावात पाणी पुरवठा व्यवस्थित होत नाही, तिथला जो हॉल सोडणार आहे तो सुद्धा पाणी सोडत नाही, मनमानी करत आहे, कधी कधी झोपून राहते, दारू पिऊन राहते. काही काही तर कर्मचारी तुमच्या ठेकेदारीचे दिलेला आहे, काही काही तर हॉल सोडणार दारू पिऊन राहतात, पाणीच नाही येत त्यांना, त्यांनाही अडचण येते. तुम्ही पाणी तुमच्या टाकीमध्ये पाणी असल्यावर तो हॉल सोडणार दारू पिऊन राहिला, पाणी कुठून येणार आहे? म्हणून हे त्यांना तुम्ही सक्ती करा. आमचा हा तात्पुरता तुम्हाला आम्ही निवेदन देत आहोत, याच्यानंतर आम्ही उग्र आंदोलन करू असा तुम्ही आम्हाला तुम्हाला आम्ही इशारा देत आहोत.